पाय पड. हो.
आता कर दीप प्रज्वलन. दीपप्रज्वलन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना देखील पुष्पमालिका अर्पण झालेली आहे. मी आता भगवान शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी सुगंधी अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. शिंदे साहेब हा दिले पण द्या. हा
अरे.
झालं, पेटलेलं झालं. शर्ट लाव आणि तुम्हाला उभा लाव लाव झालं सगळं. विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र विचारांना, तुकाराम महाराज यांच्या पवित्र आणि पूज्य विचारांना देखील पंचक प्रणाम. बंधूंनो, आज नालंदा बुद्ध विहारामध्ये बहुजन समाजसेवा संघ व रमाई महिला मंडळ यांच्या
ब्रेक पंचशील ध्वज को सलामी दे, सलामी दो. जय भीम, जय भीम, जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठीक आहे.
तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा, माता रमाईंचा.
गच्छामि। तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि। तृतीयंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि। द्वितीयंपि।
आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या हर्ष उल्हासात आमच्या गावात साजरी होत असताना मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो. तसेच या ग्रामस्थांच्या वतीनं जी काय या जयंतीची अरेंजमेंट केलेली आहे त्यांनाही शुभेच्छा देऊ इच्छितो. बंधूंनो, महामानवाची जयंती म्हणजे ही भारतातच नव्हे तर संबंध देशात या ही जयंती केली साजरी केली जाते. या जयंतीला विविध कार्यक्रमांची आरास असते. तसेच सिद्धार्थनगरमध्ये मोठ्या मोठ मोठमोठ्या नामवंत राजकीय, शासकीय आणि सामाजिक क्षेत्रातली लोकं ह्या जयंतीला भेट देत असतात. परंतु लोकसभेचा राज इलेक्शन असल्यामुळं ह्यावेळेसची जयंती छोट्या प्रमाणात आम्ही साजरी केलेली आहे. या गावात डॉक्टर, इंजिनियर, वकील, पत्रकार, शिक्षक असे मोठमोठे लोकं राहतात. या जयंतीच्या निमित्तानं आम्ही संकल्प करीत आहोत की पुढची येणारी पिढीही आणखीन सुदृढ आणि उच्च पदावर कशी असेल हे बघण्याचं काम आम्ही करणार आहोत.
संविधान वगैरे त्या संदर्भामध्ये काही संकल्प केलाय का? लोकशाही वाचवण्यासाठी आपण काय प्रयत्न कराल?
संविधान आता आपण बघतच आहोत की गतकाळात किती संविधानाची पायमल्ली होत आहे. आम्ही संकल्प केलेला आहे की संविधानाची प्रत प्रत्येक याला या जयंतीला उपस्थित राहणाऱ्या ग्रामस्थांना आम्ही देणार आहोत आणि संविधान कसा बळकट होईल हे आम्ही पाहणार आहोत.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तेहतीसवा जयंती महोत्सव संपूर्ण देशभरात साजरा होत आहे. बेणसे सिद्धार्थनगर या ठिकाणी देखील रात्रीपासूनच कार्यक्रम आहेत. कशा पद्धतीनं वैचारिक, सामाजिक एक अभिवादन महामानवाला असेल, काय सांगाल?
सर्वप्रथम आज तमाम भारतीयांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्तानं खूप खूप आणि मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेली अनेक वर्षाची परंपरा सिद्धार्थनगर बेणसे या गावातील आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत या सर्व राष्ट्रीय महापुरुष महामानव असोत यांची संयुक्त जयंती महोत्सव हे सिद्धार्थनगर बेणसे येथे गेले अनेक वर्ष परंपरागत आणि मोठ्या जल्लोषात आणि हल हर्षोल्लासात साजरा होत असतं. परंतु गेली मधला करोनाचा काळ गेला तर एकूण एक वर्ष इथे राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला थोर समाजसेवक, साहित्यिक, कला, क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर या सिद्धार्थनगर बेणसे येथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांना बाबासाहेबांना अभिवादन केलेले आहे. यावर्षी देखील आमच्या बेणसे सिद्धार्थनगर येथील उत्सव कमिटी या कमिटीने चार दिवस मेहनत करून नालंदा बुद्ध विहार, त्याचप्रमाणे सिद्धार्थनगर याची साफसफाई, त्याचा प्रत्येक घरासमोर रांगोळी, कणं ह्या सर्व महिलांनी घातलेल्या आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जल्लोषात इथं साजरी होत आहे.
तुम्ही बोलता.